आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष पसरला आहे. अशातच सकाळी प्रभाग 9 मध्ये बदली झालेल्या बदली कर्मचारी महिलेला काम करत असतानाच भोवळ येऊन ती कोसळली. या ठिकाणी असलेल्या कर्मचारी आणि नागरिकांनी तातडीनं सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी अर्धांगवायूचा झटका आल्याचे सांगण्यात आले. अक्काताई केंचे असे या महिलेचे नाव आहे. या घटनेनंतर कर्मचारी संघटनेचे नेते आणि कर्मचारी आक्रमक झाले होते. काही अधिकारी आणि वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक यांच्या मनमानी कारभाराचा फटका बसल्याचे बोलले जात आहे. तरी सर्व बदल्या थांबवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असे संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष महेश कुमार कांबळे यांनी इशारा दिला आहे. अक्काताई केंचे या बदली कर्मचारी असून त्या कुटुंबियासह खणभाग परिसरात राहतात. पूर्वी सांगलीतील एका प्रभागात काम करीत होत्या. त्यांची बदली प्रभाग 9 मध्ये झाल्याने त्या सकाळी तिकडे काम करण्यासाठी गेल्या होत्या. काम करत असतानाच अचानक त्यांना भोवळ आल्याने शासकीय रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवकांनी रुग्णालयात धाव घेत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. याची माहिती मिळताच उपायुक्त वैभव साबळे आणि आरोग्य अधिकारी ताटे यांनी धाव घेत महिलेची विचारपूस केली. यावेळी डॉक्टर महेश कुमार कांबळे, जगन्नाथ ठोकळे, मंगेश चव्हाण, तौफिक शिकलगार यांनी तातडीनं चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या बदल्या रद्द करण्याची मागणी केली. यावेळी उपायुक्त साबळे यांनी याबाबत विचार करू असे सांगितले. तसेच केंचे यांच्या पुढील वैद्यकीय उपचाराचा खर्च हा महापालिका प्रशासन करेल असे आश्वासन दिले. यानंतर केंचे यांना मिरज रोडवरील एका खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले आहे. यावेळी सर्व बदल्या थांबवाव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा संघर्ष सफाई कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी 2 दिवसांमध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या बदल्या केलेल्या होत्या त्या केलेल्या बदल्यांच्या मानसिक तणावामुळं आज सकाळी अक्काताई केंचे या आमच्या बदली कामगार माईमाऊली चक्कर येऊन पडल्या आणि त्यांना पॅरालिसिसचा झटका आल्यासारखा प्रकार घडलेला आहे. आज सकाळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे रुग्णालय जे आहे सांगलीचं, तिथं जाऊन बघितलं असता त्या पेशंटची, आमच्या कर्मचारी भगिनीची परिस्थिती अतिशय नाजूक होती. त्यामुळं तिथं उपस्थित असणारे डॉक्टर ताटे असतील, त्यानंतर आम्ही महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर वैभव साबळे यांना बोलवून घेऊन आम्ही त्यांना विचारणा केली की सांगलीच्या महिला सफाई कर्मचारीच्या बदली असतील, मानधन असतील, कायम असतील, त्यांना तुम्ही मिरजेला बदली केलाय, मिरजेच्या कुपवाडला केलाय, कुपवाडच्या मिरजेला केलाय. मग ह्या महिला कर्मचाऱ्यांनी सकाळी 5-5:30 वाजता कामाच्या ठिकाणी पोहोचायचं कसं? त्यांच्याकडे काय माध्यम आहे? त्यांच्या शारीरिक तुम्ही कुठली गोष्टीचा निकष बघितलाय का? त्यांची आर्थिक परिस्थिती बघितलाय का? आणि अशा अचानकपणे केलेल्या बदल्यांमुळं कर्मचाऱ्यांमध्ये त्यांची मानसिक खच्चीकरण झाल्यासारखी परिस्थिती तयार झालेली आहे आणि अशातूनच अशा घटना घडत आहेत. त्यामुळं आज आम्ही स्वतः संघर्ष सफाई कर्मचारी संघटना आमची असेल किंवा माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब असतील, गॅब्रिएल तिवडे असतील किंवा इतर सर्व संघटनांचे पदाधिकारी सगळे एकत्र झालो. सगळ्यांनी ठरवलं की ह्या ज्या बदल्या झालेल्या आहेत या बदल्या तात्काळ रद्द करायला पाहिजेत महापालिकेनं. तसा अल्टिमेटम आपण उपायुक्त साबळेंना दिलेला आहे. आयुक्तांना सांगून तुम्ही बदल्या आज उद्या 2 दिवसात रद्द करा. आणि आज जी आमची मायमाऊली दवाखान्यात ॲडमिट आहे त्यांचा सर्व खाजगी हॉस्पिटलमध्ये चांगल्या दर्जाचा उपचार करा. उपचाराचा खर्च सर्व महापालिकेनं उचलायचा आणि जोपर्यंत त्या घरी झोपून आहेत तोपर्यंत महापालिकेनं त्यांचं वेतन त्यांना घरी पोच करायचं, अशा पद्धतीची मागणी आपण आज केलेली आहे. आणि यापुढं मी महापालिकेच्या आयुक्तांना, उपायुक्तांना, आरोग्य अधिकारी असतील सर्वांना मी एक इशारा देतो, महापालिकेच्या कुठल्याही कायम असतील, बदली असतील, मानधन असेल, कंत्राटी असतील, कुठल्याही कर्मचारी बंधू भगिनीवर जर अत्याचार करण्याचा प्रयत्न जर महापालिका प्रशासनानं केला तर त्याला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि इथून पुढं आम्ही गप्प बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा देतो. आणि आयुक्तांना पुन्हा एकदा माझी विनंती आहे की आमचा आणि कर्मचाऱ्यांचा अंत बघू नका, तात्काळ केलेली बदली ही रद्द करा आणि आहे तसं त्या ठिकाणी काम करत होते ते आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना कामाला जाऊ द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.